नाशिकमधील गावोजी मांगीरबाबा बहुउद्देशीय संस्था मांगीरबाबा देवस्थानचा 6वा वर्धापन दिन 18 जानेवारी 2025 रोजी विजयराज नर्सरी शेजारी जुना जकात नाका, दिंडोरी रोड, म्हसरूळ येथे मोठ्या उत्साहात करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं आयोजन सायंकाळी महाआरतीनं करण्यात आलं होतं. महाप्रसाद तसेच भक्तिमय गीतांचा कार्यक्रम, लक्ष्मी गायन पार्टी, शाहीर किसन पिठे यांच्या गाण्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा उपस्थितांनी लाभ घेतला. पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. गुरुवर्य सुभाष बाबा खैरनार ट्रस्ट अध्यक्ष मंगला सुभाष खैरनार, शिवचरित्रकार भाऊसाहेब नेहरे सर, ट्रस्टी काशीनाथ वामन खैरनार, अक्षय काशीनाथ खैरनार, हरिबाबा राऊत, सेवेकरी आकाश सुभाष खैरनार, समाधान गोठे राऊत, संदीप कांबळे, प्रेम खरे, वैभव नेटारे, कन्हैया वाघचौरे, रवी भवर, आशिष मोरे, भानुदास सोनवणे व इतर सेवेकरी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मांगीरबाबा देवस्थानतर्फे आयोजित महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. नाशिक जिल्हा बाहेरील भक्तांनी कार्यक्रमास उपस्थिती होती. या 6व्या वर्धापन दिनानिमित्त अधिक माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
जय मांगीर बाबा. आज गावोजी मांगीरबाबा बहुउद्देशीय संस्थेचा वर्धापन दिन आज अतिशय थाटामाटामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या भक्त समुदायाच्या सानिध्यामध्ये हा साजरा होत आहे. खरं तर अनेक वर्षापूर्वी परमपूज्य खैरनारजी महाराज यांनी गावोजी मांगीर बाबांच्या समोर शपथ घेतली होती की समाजाच्या निष्काम कर्मयोगी सेवेसाठी ते स्वतः आणि त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून ते जनतेची सेवा करतील. आणि आज बघता बघता त्यांच्या या सेवेचा मोठा वटवृक्ष निर्माण झालेला आहे. खरं तर त्यांची ही सेवा अहोरात्र चालू आहे. या महाराष्ट्रामध्ये जे रांजलेले गांजलेले जे काही दीनदलित माणसं असतात, कुटुंब असतात, परिवार असतात, त्यांच्या घरामध्ये सुख, सौख्य आणि सुखाचं समाधानाचं चांगला क्षण नांदावा यासाठी ते रात्र आणि दिवस परिश्रम करत असतात. गावोजी मांगीर बाबांची सेवा करत असताना अनेक सेवेकरांना, अनेक भक्तांना आणि त्यांच्या सानिध्यात आलेल्या प्रत्येक परिवाराला त्यांनी आनंदाचा क्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर त्यांची प्रचिती असंख्य लोकांना आलेली आहे, असंख्य भक्तांना आलेली आहे. आयुर्वेदामध्ये त्यांचं प्रचंड असं ज्ञान आहे. अध्यात्माबरोबर आयुर्वेदाला त्यांनी जोपासलं आणि आज म्हणता म्हणता त्यांचं आयुर्वेद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलं आहे. अनेक डॉक्टर त्यांच्याकडे येतात, अनेक शास्त्रज्ञ त्यांच्याकडे येतात, शिकले लोक त्यांच्याकडे येतात आणि गावोजी मांगीर बाबांचा आशीर्वाद आणि परमपूज्य खैरनार बाबांचा आशीर्वाद हा ज्याच्या घरामध्ये जाईल त्याचं सुवर्ण झालेलं आम्ही स्वतः बघितलेलं आहे. आणि म्हणता म्हणता 2026ला येणारा नाशिकचा जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्यामध्ये परमपूज्य खैरनार बाबांना महामंडलेश्वर 1008 अशी पदवी सुद्धा मिळणार आहे, कारण त्यांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घराघरापर्यंत पोहोचलं आहे. आणि हे काम करत असताना त्यांनी कुठला जात, धर्म, पंथ, गोर गरीब असं न बघता स्त्री पुरुष समानता बघून त्यांनी सर्वांमध्ये आपलं जे पेरलेलं जे बीज आहे ते बीज आज सर्वांपर्यंत पोहोचलं आहे. म्हणून आज खऱ्या अर्थाने या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शाहीर किसन भाऊ पिठे हे सातत्याने या ठिकाणी या वर्धापन दिनाला त्यांच्या शाहिरीच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून, त्यांच्या गायकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत गावंजी मांगीर बाबांचं विचार ते पोहोचवतात. आई सप्तशृंगीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे. त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांचा संपूर्ण परिवार, भक्त परिवार, सेवेकरी हे सर्व त्यांच्या या आध्यात्मिक आणि आयुर्वेदाच्या कार्यामध्ये त्यांच्या बरोबर आहे. आणि म्हणता म्हणता आज त्यांचं जे संपूर्ण कार्य आहे, आज त्यांचे असंख्य भक्त हे प्रयागराज या ठिकाणी शाही स्नानाला सुद्धा गेलेले आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी आज गावंजी मांगीर बाबांचं एक मोठं महाराष्ट्रामध्ये पीठ कसं उभं राहील याचं त्या ठिकाणी त्यांनी प्रतिज्ञा घेतलेली आहे. आणि म्हणता म्हणता या आखाड्यामध्ये गावंजी मांगीर बाबांचं एक पीठ आणि त्याचप्रमाणे भविष्यामध्ये नाशिकमध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा यासाठी आपल्या मांगीर बाबांचं पहिलं आणि महाराष्ट्रातलं पहिलं पीठ या ठिकाणी उभं राहणार आहे. आणि त्याचे संपूर्ण साक्षीदार आजच्या कार्यक्रमाचे असणारे भक्त संप्रदाय असणार आहे. म्हणून या ठिकाणी महाराजांच्या सेवेचं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मोठी त्यांना ताकद मिळो, मोठी ऊर्जा मिळो अशा आपण आशा बाळगूया. आणि त्याचप्रमाणे महाराजांचा हात ज्यांच्या डोक्यावरती आशीर्वाद रूपाने जाणार आहे त्यांच्या जीवनाचं सोनं होणार आहे, आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होणार आहे, सुख निर्माण होणार आहे, सौख्य निर्माण होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी एकदा सर्वांनी हात वरती करून गावंजी मांगीर बाबांसाठी, त्याचप्रमाणे गुरुवर्य सुभाषजी खैरनार महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. कारण हा या टाळ्या त्यांच्यासाठी भक्त संप्रदाय हा त्यांच्या पाठीमागे किती मोठा आहे हे सुद्धा आपल्याला सर्वांना दाखवायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी अंधश्रद्धेला खतपाणी न घालता अध्यात्म आणि आयुर्वेदिक हे आज आपल्यासाठी किती महत्वाचं आहे याची ही प्रचिती आहे. आणि आम्ही त्यांना अतिशय जवळून बघितलेलं आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने आपल्या समाजासाठी, आपल्या सर्व बांधवांसाठी, सर्व नागरिकांसाठी, सर्व बंधू भगिनींसाठी आपले जीवन अर्पण केलेलं आहे. अशा गुरुवर्य खैरनार महाराजांसाठी आपण एकदा पुन्हा जोरदार माझ्या पाठीमागे जोरदार आवाज देत आहे. खैरनार महाराजांचा, परम पूज्य खैरनार महाराजांचा, गावंजी मांगीर बाबा की, गावंजी मांगीर बाबा की, गावंजी मांगीर बाबा की. निमित्ताने या ठिकाणी मी शब्द सुमनांनी आपण सर्व आलात या गावंजी मांगीर बाबा ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बसला मढीच्या रानात, कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात.
कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात. अरे काणीपणाचा महिमा तोर गुरु रे त्याचा जालिंदर. काणीपणाचा महिमा तोर गुरु रे त्याचा जालिंदर. नवलवाडीचा जान पिरन येतळ भुतळ नसती मोर. येतळ भुतळ नसती मोर रे, येतळ भुतळ नसती मोर. झाला भाऊ एका हातीच्या कानात आणि एका हातीच्या कानात नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात. काणीपणाची लीलाई न्यारी विकत मागती दारोदारी. काणीपणाची.
देवो सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणे नमोस्तुते, नारायणे नमोस्तुते, नारायणे नमोस्तुते. गुरुदेव सुभाष बाबा यांच्या चरणामध्ये ठेवून तसे त्यांनी सांगितलं किसन भाऊ या ठिकाणी ऋषी चव्हाण यांचा सुद्धा बाळ गौरी नंदना, शिव पार्वती जरी लाडक्या बाळा तुर्या गौरी नंदना, गणराया गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना,
गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना.
अरे पार्वती जरी लाडक्या बाळ गौरी नंदना, पार्वती लाडक्या बाळ
गौरी नंदना गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया.
सुभाष बाबा खैरनार यांनी गावजी मांगीर बाबाची सेवा केली, आई सप्ताशृंगी सेवा केली, वरखेडच्या लखाबाई सेवा करता करता आज या ठिकाणी या सर्व दैवताच्या शक्तीमुळं म्हसरूळ गावामध्ये गुरुवर्य सुभाष बाबा खैरनार यांचा झेंडा फडकला. आणि ह्या कार्यक्रमासाठी आज निफाड तालुका नाथ शेती संघटनेचे अध्यक्ष तसेच नवनाथ गायन पार्टीचे मेन शाहीर, शाहीर किसन पिठे, गुरुवर्य संजय गोसाई तसेच गुरुवर्य सत्यनारायण अवघडपीर, गुरुवर्य सुभाष दादा खैरनार यांच्या चरणावरती मस्तक ठेवून या ठिकाणी थोड्याच वेळात नवनाथ गायन पार्टीचा कार्यक्रम नाशिक शहरामध्ये म्हसरूळ या ठिकाणी सादर होत आहे.
Hello hello hello. Hello. Nere sir असतील तिकडे स्टेजकडे या.
अरे सुभाष बाबा गुरु ज्ञान दिलं आम्हाला ज्ञान, मागील बाबा बोलल्या जगी वाढे सन्मान. अरे सुभाष बाबा गुरु लाडका आमचा लाडका, आवडीनं मारितो हाका. सुभाष बाबा गुरु लाडका आमचा लाडका, आवडीनं मारितो हाका.